आज आपण करणार आहोत फणसाच्या हिरव्या गऱ्यांची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: सोलून नीट केलेले आणि स्वच्छ धुतलेले 1 किलो गरे हाटल्यासहित. त्यानंतर फोडणीसाठी लागणारं साहित्य: हिंग, जिरा, मोहरी, थोडीशी हळद आणि कढीपत्त्याची पानं. आपल्या आवडीनुसार आपण भाजीमध्ये हिरव्या मिरच्या वापरू शकतो किंवा सुक्या मिरच्या या अतिशय खमंग लागतात. लसूण आणि कांदा. प्रथमतः तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी संपूर्ण व्यवस्थित भाजली की हिंग, मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर तडतडण्यासाठी ते आपण झाकून ठेवूया. आता हे व्यवस्थित हिंग मोहरीची फोडणी झालेली आहे. त्यात आपण कढीपत्त्याची पानं आणि हिंग आणि थोडीशी हळद घालणार आहोत. तर आपण त्याच्यात 7-8 पाकळ्या लसणीच्या चिरून टाकलेल्या आहेत आणि सुकी मिरची तुकडे करून टाकलेली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित भाजून घेऊया. व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ह्याचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता त्यामध्ये आपण कांदा परतून घेणार आहोत. सुक्या मिरच्या घालत असताना त्यातील बिया आपण वेगळ्या काढून ठेवायच्या, त्या भाजीत घालायच्या नाहीत. त्याला अख्ख्या बिया आरोग्याला वाईट असतात. त्यामुळे याला असा खमंग आणि सुंदर वास सुटलेला आहे. आता हा कांदा आपण व्यवस्थित नीट त्यामध्ये भाजून घ्यायचा. आता व्यवस्थित सुक्या मिरच्या, लसूण, कढीपत्ता, हिंग, मोहरी, जिरे यांची फोडणी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे बारीक केलेले हिरवे गरे घालून मस्तपैकी ढवळून घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ घालणार आहोत आणि हेच घातल्यामुळे गऱ्यांना व्यवस्थित ते लागतं आणि भाजीची चव अप्रतिम लागते. आपण हे आता सगळं मिश्रण व्यवस्थित ढवळून घेऊन मंद आचेवर वाफेवर ही भाजी ठेवली पाहिजे आणि थोड्या वेळाने त्याला पाणी सुटले की त्यामध्ये गरम पाणी घालून ही भाजी मोठ्या आचेवर शिजवून घेतली पाहिजे. आता आपण फोडणीला घातलेल्या भाजीला मस्तपैकी वाफ आलेली आहे. आता आपण त्याच्यात ते व्यवस्थित शिजण्यासाठी दोन पेले पाणी घालूया.
गरम पाणी.
गरम पाणी घालूया आणि हे व्यवस्थित पुन्हा एकदा ढवळून घेऊया.
त्यातील ज्या हाटोळ्या असतात किंवा का फणसाच्या बिया असतात त्या नीट शिजल्या तर भाजीला खूपच चांगली चव येते. असं करा. आता हे बघा, छानदार भाजी शिजलेली आहे आणि आत पाणी मुरलेलं आहे, त्यातल्या हाटोळ्या आहेत, बिया आहेत, त्या छान शिजलेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये ओल्या नारळाचं खोबरं एक वाटी घालणार आहोत आणि ते छानपैकी असं ढवळून घेणार आहोत आणि मग जरा वाफ देऊन ही भाजी मस्त अशी खायला खमंग तयार झालेली आहे. कोकणातली फणसाची भाजी अप्रतिम आणि चवीला सुंदर लागणारी आणि पोट भरणारी, गरिबांची भाजी असंही ह्या भाजीला म्हणतात. आणि ही आता अशी तयार झालेली आहे.